नमस्कार, My Village My Farm, माझं गाव माझी शेती या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करते आहे. आमची गो आमच्या गोठ्यात मी आलेले आहे शेळ्यांच्या. दुपारची वेळ आहे, सगळे विश्रांती घेत आहेत. आमच्या गावठी शेळ्या आहेत. या शेळ्यांना दूध कमी असतं आणि दूध कमी असल्यामुळं त्यांच्या पिलांना दूधच पुरत नाही आणि त्यामुळे पिल्लांची व्यवस्थित वाढ होत नाही. आता दूध पुरत नाही किंवा शेळ्यांना दूध कमी का असतं त्याची कारणं अनेक असतील, पण महत्त्वाचं असतं की त्यांच्या पिलांना दूध पुरत नसल्यामुळं त्याच्यासाठी काहीतरी त्यांची वाढ व्यवस्थित होण्यासाठी काहीतरी नवीन उपाय शोधून काढावा लागतो आहे. आणि बापूंनी काय केलं आहे त्याच्यासाठी, ह्या पिलांची चांगली वाढ व्हावी म्हणून त्यांचं संगोपन पालनपोषण कसं करतात बघू आपण.
पाच आहे की पाच. अरे अरे पाच ना बाळा, हे बघ बाळा पाच, दुधा पाच आहे.
ह्या पिलांना दूध पुरत नाही शेळ्यांचं म्हणून तुम्ही काय करता
एक मिनिट या, पाच पाच बाळाला, हे बघ त्या बाळा या
बघा.
या ये पाच दहा पा पाच पाच बाळा, हा, पाच पाच हा
आमचा कृष्णा पण पिलांना दूध पाजायला मदत करतोय, त्याला खूप आनंद होतोय. हे पहा, कृष्णा काय करतोय तू? हा काय करतोय?
बाळाला दूध पाजतोय म्हण.
बाळाला दूध पाजतोय, शेळीच्या बाळाला दूध पाजतोय.
कुठं आहे बाळ? कुठं आहे बाळ? तिकडे बघ, बाळाकडे बघ. <laughs>
तुम्हाला हे असं पिलांना वरचं दूध पाजावं लागतंय काय?
हा कसं आहे, हे ह्या पिलांना गावठी शेळ्यांना दूध कमी येत आहे आणि त्यामुळं पिलांची वाढ नीट होत नाही. त्यामुळं असं सकाळ संध्याकाळ ह्यांना दूध पाजावं लागतंय. मला आमचा हा नातू कृष्णा मदत करू लागतो. आणि हे दूध आम्ही, आमच्याकडे दोन म्हशी आहेत, या म्हशी म्हशींचं दूध आम्ही स्वतःला वापरतो. शिवाय बा पाच की पाच, ह्या बाळाला पाच, हा छान छान छान, तू पाच, माझ्याजवळचं संपलं, असं असं धरायचं, असं शाबास, हा असं धर. आणि ते दूध आम्ही स्वतःला वापरून असं ब ह्यांना पा पिलांनाही पाजतो. आणि हे प्र आमच्याकडं ह्या तीनच बॉटल आहेत, त्यामुळे तीन तीन कोकरांना पाजावं लागतं. बाकीची तिकडं आहेत, त्यांना बोलवली की येतात हे. असं थोडं थोडं करून आम्ही सगळ्यांना पाजतो. बाबा कृष्णा कसा पाजतोय बघ, इकडे कृष्णा कसा पाजतोय बघ. पाजा पाजा बाळा, बाळाला पाज, ह्या बाळाला पाज, पाज, ह्या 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 बाळाला पाज ना, कोणत्या ह्या बाळाला नाही, कुठल्याही बाळाला पाज, पाज, धर धर, पाज, शाब्बास, धर, शाब्बास.
छान. कृष्ण बाळ दूध पितंय काय रे?
आजीकडे बघ, इकडे आजीकडे बघ. <laughs>
हाय कृष्णा, कृष्णा
तू पी रे बाळा म्हण, याला म्हण, तू पी रे बाळा म्हण, ह्या बाळाला म्हण, म्हण की तू पी रे बाळा.
संपलं.
हाय हाय, उलट तर कर येतंय, उलट कर येतंय, ए असं उलट कर, हा येतंय दूध, हा पाच ये म्हण बाळा. बर चला. तर अशा पद्धतीनं दूध तर पाजणं होतंय, त्याचबरोबर आमच्या कृष्णालाही आनंद मिळतोय. हे हे पहा आमचा कृष्णा सुद्धा. नाही, ब- नंतर बघायचं, नंतर बघायचं. आधी दूध पाज. हे बघ, ह्याच्यात पण आहे, पाज दूध बाळाला. हे बाळा म्हण, धर. नाही नाही, ते परत बघायचं नंतर. हा चला, आधी दूध पाज बाळाला. हा, धर, पाज. ये बाळा म्हण. हो बघ, मनानच घेतलं त्यानं. अरे, रे, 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 रे. हे बघ, ह्याच्यात दूध आहे बाळा, तू तुझ ठेवलंय. हे बघ, धर.
पिलांना बाटली स्वतःहूनच तोंडाला लावली काय?
हा, त्यानं स्वतःहून घेतली.
म्हणजे त्यांना माहिती झालं ह्या बाटलीतलं दूध आपल्याला प्यायला मिळतंय.
ओके, मारू नको, मारू नको. हा, बंद करा. ओके, thank you, धन्यवाद.
हां, ओके. म्हणजे अशा पद्धतीनं काही ना काही उपाय शोधून काढावा लागतोय. पिल्लांची तर वाढ झाली पाहिजे, त्याशिवाय आपल्याला हां, महत्त्वाचं हे आहे.
त्यातनं आनंद पण घ्यायचा आहे. हे करत असताना हे करत असताना आनंद पण घ्यायचा आहे. लहान मुलांना ह्याला किती मजा वाटते. हा.
कृष्णाला पण आमच्या ह्या कामाची खूप आवड आहे, त्याला आनंद मिळतो, खूप आनंदित होतो हा.
हम्म.
छान. यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. बाय.